नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मायविजन इयत्ता चौथी शिष्यवृत्ती, पाचवी शिष्यवृत्ती, पाचवी नवोदय तसेच विविध स्पर्धा परीक्षा या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आपल्या सर्वांचं मी गोवर्धन शिंदे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण विविध स्पर्धा परीक्षेचं मोफत मार्गदर्शन या ठिकाणी करत आहोत. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी माझ्या 9421486014 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपलं पूर्ण नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग मला व्हॉट्सअपला पाठवावे. कृपया फोन करू नये. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी तसेच पाचवी शिष्यवृत्तीसाठी अत्यंत उपयुक्त मराठी विषयाचा आकलन हा घटक पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आकलन या घटकामध्ये उतारे व त्यावर आधारित प्रश्न, जाहिरात व त्यावर आधारित प्रश्न, संवाद व त्यावर आधारित प्रश्न, कविता व त्यावर आधारित प्रश्न हे असे वेगवेगळे उपघटक आहेत. यापूर्वी आपण उतारा व त्यावर आधारित प्रश्न झालेले आहेत, कविता व त्यावर आधारित प्रश्न झालेले आहेत. आज आपण संवाद व त्यावर आधारित प्रश्न हा उपघटक पाहणार आहोत. संवादावरचे प्रश्न कसे सोडवायचे आणि त्याच्या काही महत्त्वाच्या ट्रिक्स आणि टिप्स मी या ठिकाणी आज तुम्हाला देणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा. चला मशीर अगोदरच येस म्हणत आहे. Thank you. Okay, good morning, good night सगळ्यांना झालेला आहे. सर क्लास सुरू करा म्हणताय. ओके, क्लास सुरू झालेला आहे बेटा. चला, संवाद व त्यावर आधारित प्रश्न कशा पद्धतीने, संवाद म्हणजे काय हे पण आपल्याला पाहायचं आहे. ओके, इथं मी एक चित्र दिलेलं आहे पहा. संवाद म्हणजे एकमेकांशी बोलणे. आता या संवादामध्ये दोन व्यक्ती असू शकतात, तीन व्यक्ती असू शकतात किंवा चार व्यक्ती किंवा त्यापेक्षा जास्त व्यक्ती असू शकतात. कधी कधी संवादामध्ये काही प्रत्यक्ष व्यक्तींचा सहभाग असतो आणि कधी कधी अप्रत्यक्ष व्यक्तींचा सहभाग असतो. तर संवाद म्हणजेच काय हो? Conversation. ओके, एकमेकांशी संवाद साधणे, संभाषण करणे म्हणजेच Conversation. काही गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या ज्या आहेत त्या लक्षात ठेवायच्या. चला विद्यार्थी मित्रांनो, काही गोष्टी महत्त्वाच्या लक्षात ठेवा आणि मग त्यानंतर संवादाकडे आपण वळणार आहोत. दोन किंवा अधिक व्यक्तीमध्ये झालेले संभाषण म्हणजे किंवा बोलणे म्हणजेच संवाद होय. हे पहा, संवाद म्हणजे काय हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. दोन किंवा अधिक व्यक्तीमध्ये झालेले संभाषण किंवा जे बोलणे आहे ते, आता हे बोलणे कुठे कुठे होऊ शकते हो? हे बोलणे शाळा, बाजार, रस्ता, बसस्टँड, दुकान, रेल्वे स्टेशन, शेत, घर, ओके, अशा अनेक ठिकाणी विविध लोक संवाद करत असतात. आणखीन बरेच असे ठिकाण आहेत ज्या ठिकाणी लोक संवाद करत असतात. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आता या संवादावरची प्रश्नांची उत्तरे अचूक काढायची आहेत, त्यासाठी काय करायचं? काही गोष्टी लक्षात ठेवा आणि मग आपण संवाद घेऊया. अचूक उत्तर काढण्यासाठी पुढील गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायचे. अचूक आणि कमी वेळामध्ये, कमीत कमी वेळामध्ये आणि अचूक उत्तर काढण्यासाठी संवादाचं काय करावं लागेल हो? प्रथम संवादातील जे प्रश्न व त्याचे पर्याय वाचावेत. म्हणजे संवादावरील असं वाचा इथं, संवादाच्या खालील, संवादाखाली जे प्रश्न दिलेले असतात आणि पर्याय दिलेले असतात, संवादाखाली, संवादातील असं न वाचता काय करा, संवादाखाली दिलेले प्रश्न व त्याचे पर्याय काळजीपूर्वक वाचा. काही विद्यार्थी काय करतात, अगोदर संवाद वाचतात आणि मग नंतर पर्याय, प्रश्न आणि पर्याय वाचतात. मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने सांगत आहे मित्रांनो. अगोदर संवादाखालील प्रश्न आणि पर्याय काळजीपूर्वक वाचा, त्यानंतर त्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी नंतर संवादाचे शांतपणे वाचन करा, जेणेकरून आपण आपल्या वाचलेल्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला हळूहळू मिळतील आणि अचूक मिळतील. तिसरं, संवाद वाचताना काय काय लक्षात ठेवायचे, संवाद कोणाकोणामध्ये झाला. पहा, हे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण संवाद वाचत असतो, जेव्हा संवाद म्हणजेच एक छोटासा उतारा असतो, एकमेकांमध्ये झालेलं बोलणं असतं, तर तो कोणाकोणामध्ये झाला, संवादाचे ठिकाण कोठे होते, म्हणजे कोणत्या ठिकाणी थांबून ते बोलत होते, ओके, वेळ, त्या बोलण्याचा वेळ काय होता, काय असू शकतो, ओके, प्रसंग म्हणजे ते कोणत्या प्रसंगावर बोलत होते, या सर्व गोष्टी आपल्या डोक्यात असल्या पाहिजेत संवाद वाचतेवेळी. पुढचा मुद्दा काय आहे, संवादाच्या वेळी प्रत्यक्ष संवादात सहभागी व्यक्ती. पहा, प्रत्यक्ष संवादामध्ये सहभागी व्यक्ती कोण किती आहेत आणि नुसते उपस्थित व्यक्ती किती आहेत हे लक्षात घेतले पाहिजे. पहा, काही व्यक्ती असतात त्या ठिकाणी, परंतु ते बोलत नसतात, फक्त 2-3 व्यक्तीच बोलत असतात, काही व्यक्ती नुसते त्या ठिकाणी उपस्थित असतात, हे पण आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. पुढे पाचवा मुद्दा महत्त्वाचा मुद्दा आहे, संवादातील व्यक्तीने मान डोलावणे. पहा, खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. एखाद्या व्यक्ती संवादामध्ये मान डोलवत आहे, डोळे मिचकावणे, पाहणे, पाहिले किंवा पाहणे असं नाही, स्मितहास्य पाहिले किंवा स्मितहास्य केले, या शारीरिक कृती आहेत. व्यक्तीने संवादात प्रत्यक्ष भाग घेतला असेलच असे नाही. या अशा व्यक्तींनी मान डोलावणे असेल, डोळे मिचकावणे असेल, एखाद्या व्यक्तीने पाहिलं असेल, स्मितहास्य केलं असेल, या काय आहेत? या फिजिकल ॲक्टिव्हिटीज आहेत किंवा शारीरिक कृती आहेत. त्या व्यक्तींनी संवादात प्रत्यक्ष भाग घेतला असेलच असे नाही. पहा, प्रत्यक्ष भाग घेणारे किंवा प्रत्यक्ष संवाद करणाऱ्या व्यक्ती किती, असे सुद्धा बरेच प्रश्न विचारले जाऊ शकतात. एक संवाद, छोटासा संवाद, छोटासा उतारा आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आजचा हा संवाद क्रमांक 1 आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न काय असतो अगोदर पाहून घ्या. खालील संवाद वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तरांचा योग्य पर्याय निवडा. आता तसं म्हटलं, काय म्हटलेलं आहे? संवाद वाचून म्हटलेलं आहे, पण आपण काय करणार आहोत? संवाद वाचण्यापूर्वी आपण त्या संवादाखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेणार आहोत. संवाद, आता संवाद थोडासा मोठा असू शकतो, मुद्दाम म्हणून परीक्षेमध्ये मोठे मोठे संवाद दिले जातात, कारण तुमचा तिथे वेळ गेला पाहिजे. परंतु आपला वेळ वाचवायचा असेल तर आपण काय करायचंय, संवादावरील प्रश्न आणि जे दिलेले पर्याय आहेत ते काळजीपूर्वक वाचा, ते डोक्यात ठेवा आणि त्यानंतर या प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा किंवा संवाद काळजीपूर्वक वाचायचा आहे. प्रश्न काय आहे पहा, पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, वरील संवादात किती जणांनी सहभाग घेतला असावा? पहा, किती लोक सहभागात असतील हे वाचल्यानंतर कळेल, पण आपल्याला पर्याय पाहूया. 6, 3, 5, 4. किती व्यक्तींनी सहभाग घेतला तो आपल्याला संवाद वाचल्यानंतरच कळेल. पुढचा प्रश्न तुमच्या समोर काय आहे पहा. प्रश्न दुसरा, वरील संवादावरून शाळेत कोणता कार्यक्रम होणार नाही असं म्हटलेलं आहे. पथनाट्य, बक्षीस समारंभ, विविध गुणदर्शन आणि स्नेह संमेलन, कोणता कार्यक्रम होणार नाही हे आता कशावरून ओळखायचं? संवाद वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. तिसरा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, संवादावर आधारित फक्त 3च प्रश्न असतात मुख्य परीक्षेमध्ये आणि म्हणून आपण या संवादामध्ये 3च प्रश्न घेतलेले आहेत. या व्यतिरिक्त अतिरिक्त प्रश्न सुद्धा तुम्ही तयार करू शकता. चला, प्रश्न तिसरा काय आहे पहा, वरील संवाद कोठे घडला असावा? पहा, संवादात किती व्यक्ती आहेत, संवाद कोठे घडला असावा, ओके, अशा वेगवेगळे प्रश्न असू शकतात. पर्याय 1, वरांड्यात, मैदानावर, हॉलमध्ये आणि वर्गात. संवाद कुठे घडला असावा हे आपल्याला संवाद वाचल्यानंतरच कळणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आता हे 3 प्रश्न आणि पर्याय वाचलेले आहेत हे डोक्यात ठेवा आणि या 3 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला आता उतारा संवाद काळजीपूर्वक वाचायचा आहे. हा पहिला संवाद क्रमांक 1 आहे.
मी हा संवाद मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा संवाद मोठ्याने वाचा. संवाद लिहून घेण्याची आवश्यकता नाही, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा नंतर जेव्हा क्लास संपेल तेव्हा नंतर पुन्हा त्याच लिंकवरून तुम्ही क्लिक करून हा क्लास किंवा हा संवाद पाहू शकता. स्नेहल, तू रांगोळी काढ. बाई, मी साक्षीला सोबत घेऊ? पहा, असं कोण म्हणाले असेल हो? स्नेहल, तू रांगोळी काढ, कोण म्हणाले असेल? बाई म्हणाले असतील. हे लक्षात ठेवा, असं कोण म्हणाले असेल आपल्याला या संवादावरूनच ओळखायचं आहे. बाई, मी साक्षीला सोबत घेऊ, असं कोण म्हणाले असेल हो? स्नेहल म्हणाले असेल. ओके, हे थोड्या थोड्या गोष्टी लक्षात ठेवा. सुरुवातीचा संवाद आहे त्यामुळे मी थोडंसं बारकाईने सांगणार आहे, पुन्हा नाही सांगणार. स्नेहल, तू रांगोळी काढ, बाई म्हणाले असतील. बाई, मी साक्षीला सोबत घेऊ? स्नेहल म्हणाले असेल. घे ना, पण लवकर काढा, फक्त तुम्ही दोघीच इथे आहात. कोण कोण? स्नेहल आणि साक्षी. साक्षी पण तिथे आहे, बाकी सगळ्या आत हॉलमध्ये आहेत. खूप जणी आहेत परंतु सगळ्या हॉलमध्ये आहेत. अगं साक्षी, आजच्या स्नेहसंमेलनामध्ये विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम झाल्यावर आपल्या वर्गाचा गौरव होणार आहे. कोण म्हणाले असेल हो? स्नेहल म्हणाली साक्षीला. काय म्हणाली की आजच्या स्नेहसंमेलनामध्ये, म्हणजे आज स्नेहसंमेलन होणार आहे, त्यामध्ये विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम होणार आहेत. पहा, स्नेहसंमेलन म्हणजे गॅदरिंग, गुणदर्शन म्हणजे वेगवेगळे कार्यक्रम. ओके, आणि त्या ठिकाणी आपल्या वर्गाचा काय होणार आहे? गौरव होणार आहे. हो स्नेहल, कोण म्हणाला असेल हो? साक्षी म्हणाली, कालच सरांनी सांगितलंय की आपल्यासाठी ही खूपच अभिमानाची गोष्ट आहे. कालच सरांनी सांगितलेलं आहे असं स्नेहल म्हणाली, साक्षीला म्हणाली, आणि ही आपल्यासाठी खूप छान अभिमानाची गोष्ट आहे की आपल्या वर्गाचा सन्मान होत आहे. यावर आधारित एक वेगळा प्रश्न सुद्धा विचारला जाऊ शकतो, अभिमानाची गोष्ट कोणती आहे वगैरे वगैरे. चला साक्षी, अगं आपल्याच वर्गाची निवड कशी झाली? स्नेहल म्हणाली असेल, तुला माहीत नाही, आपण लेक वाचवा अभियानात पथनाट्य केलं होतं. पहा, अगोदर काय केलं होतं? पथनाट्य केलं होतं. लेक वाचवा अभियानात पथनाट्य केलं होतं, म्हणून आपल्याला आपल्या वर्गाची निवड झाली असावी असं कोण म्हणत आहे? स्नेहल म्हणत आहे. अगं हो, त्यात अश्विनीनं सासूची भूमिका केली होती. पहा, आता इथं अश्विनी आहे का हो? नाही, फक्त अश्विनीचा उल्लेख आलेला आहे, प्रत्यक्ष संवादामध्ये ती नाही. अगं हो, त्यात अश्विनीनं त्यात सासूची भूमिका केली होती. स्नेहल, झाली का तुमची कामं?
सॉरी स्नेहल, झाली का तुमची कामं? चला कार्यक्रम सुरू होईल आता. झालंच हो बाई. पहा, हे वाक्य कोणी म्हणाल असेल हो? स्नेहल, झाली का तुमची कामं? चला कार्यक्रम सुरू होईल, असं बाई म्हणाले असतील. कारण पुढचं वाक्य काय म्हणत आहे? झालंच हो बाई, साक्षीने बघा किती छान रंग भरले, स्नेहल म्हणाली. पहा, बाई स्नेहलला म्हणाल्या होत्या की स्नेहल झालं का तुमचं कामं? तेव्हा साक्षी पण सोबत होती, स्नेहल आणि साक्षी. तेव्हा स्नेहल साक्षी काय म्हणाली बाईंना की साक्षीने बघा किती छान रंग भरले. हो, पाहुण्यांना पण आवडेल दारासमोरची रांगोळी. पहा, दार आहे आणि दारासमोरची रांगोळी. दार कुठे आहे हो? जो काय वर्ग असेल त्या दाराच्या वर्ग, दार हे वर्गालाच असतं, बरोबर आहे. आणि दारासमोरची रांगोळी म्हणजे त्या दारासमोर रांगोळी काढत आहेत, म्हणजे हा संवाद पण त्या दारासमोरच होत आहे. हा संवाद कुठे झाला हे पण आपल्याला यावर आधारित प्रश्न विचारलेला आहे. चला चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्न पाहणार आहोत. वरील संवादात किती जणांनी भाग घेतला असावा? पर्याय क्रमांक 1 6, पर्याय क्रमांक 2 3, पर्याय क्रमांक 3 5 आणि पर्याय क्रमांक 4 4. चला उत्तर निवडायचं आहे आपण आता. वरील संवादात किती जणांनी सहभाग घेतला असावा? बघूया उत्तर. प्रश्न तुमच्यासमोर आलेला आहे. मसिरा पर्याय क्रमांक 2 म्हणत आहे. कोण कोण संवाद सहभाग घेतला त्यांची नावं सुद्धा तुम्ही टाईप करू शकता. चला, ऋषिकेश 2 म्हणताय, सुखदा 2 म्हणताय, आरोही 2 म्हणताय, भक्ती 2 म्हणताय, यशस्वी 3 म्हणत आहे. बघूया, पार्थ 2 म्हणत आहे, श्रद्धा जाधव 2 म्हणत आहे. नाव लिहित चला, OP काय लक्षात आलं नाही. आर्या ओके. चला प्रश्न क्रमांक आणि उत्तर लिहा बेटा. दिगंबर 2 म्हणत आहे, मनवा 2 म्हणत आहे. चला मुळे, अमन, सुजल 2 म्हणत आहे, Dikshita, Shraddha okay. Good morning झालेला आहे बेटा. आज आर्या. इतर काही कमेंट करत जाऊ नका, फक्त आणि फक्त प्रश्न आणि पर्याय क्रमांक. चला वैष्णवी, देवेश, चला मोरे, ओम, स्वरा, तेजस, युवराज, सम्यक, सार्थक, वेदिका, भावेश, वंश, देवेश, एकाच वेळेस उत्तर लिहा. प्रतीक्षा, यशस्वी, ऋषिकेश, चला श्रीषा. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक 2 म्हणतायत. स्वरा 2 म्हणत आहे. चला सिद्धी 2 म्हणत आहे. संस्कार सुतार 2 म्हणत आहे. चला खूप छान प्रश्न आहे आणि एकदम सोपा प्रश्न. आर्या बेटा व्हेरी गुड, पर्याय क्रमांक 2 म्हणत आहे. कोण कोण? साक्षी आणि बाई, स्नेह. चला मसिरा व्हेरी गुड बेटा. वैष्णवी बाजडने पण या संवादामध्ये कोण कोण सहभाग घेतला होता त्यांचे पण नावं टाईप केलेले आहेत. बाई, स्नेहल, साक्षी या सर्वांनी संवादात सहभाग घेतला असावा. व्हेरी गुड बेटा. चला वैष्णवी, साक्षी, स्नेहल आणि बाई. कोण म्हणते? अटकळे नाव लिहित चला. साक्षी, स्नेहल, बाई, जोशी ओके. चला Shruti Mahesh Mutkule, okay. Snehal Bai Sakshi, okay. Nityashree Uday 2 म्हणताय, अवंतिका, साक्षी, स्नेहल बाई. चला या उतार्यात किंवा संवादात उल्लेख आला आहे. चला खोसरे सॉरी नाव लिहित चला. पहा विद्यार्थी मित्रांनो, संवादात किती जणांनी, कोण कोण किंवा किती जणांनी सहभाग घेतला असावा असं म्हटलेलं आहे. किती जणांनी हो? सुरुवातीला बाई होत्या, ओके. त्यानंतर साक्षी होती आणि साक्षी सोबत कोण होतं? स्नेहल होती, स्नेहल होती, ओके. अश्विनी एक नाव उल्लेख आला होता. बऱ्याच विद्यार्थी पर्याय क्रमांक 4 हा पण म्हणत आहेत, परंतु अश्विनी नावाची जी विद्यार्थिनी होती, त्यांची जी मैत्रीण होती, ती या संवादामध्ये सहभागी नव्हती. ती फक्त काल्पनिक होती. तिच्यावर फक्त तिचा फक्त नावाचा उल्लेख आलेला आहे आणि म्हणून फक्त या तिघच जणी संवादामध्ये सहभाग घेतलेले आहेत. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर अगदी बरोबर. चला स्वरा, पार्थ, ओके, नित्यश्री, यशस्वी, आदर्श, व्हेरी गुड बेटा. चला सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न, संवादावरचा एकही प्रश्न तुमचा चुकला नाही पाहिजे. 100 पैकीच्या पैकी गुण, 100% गुण तुम्हाला मिळाले पाहिजे. चला प्रश्न दुसरा काय आहे? वरील संवादावरून शाळेत कोणता कार्यक्रम होणार नाही? चला पथनाट्य, बक्षीस समारंभ, विविध गुणदर्शन आणि स्नेह संमेलन. पहा कोणता कार्यक्रम होणार नाही असं म्हटलेलं आहे. चला मसिरा 2, प्रश्न क्रमांक 2चं उत्तर 1 म्हणत आहे, सुखदा 1 म्हणत आहे. चला पार्थ, पहा प्रश्न असे असतात की ते शब्द आपल्याला संवादामध्ये, उतार्यामध्ये, कवितेमध्ये दिसतात, आपण कन्फ्यूज होतो, परंतु प्रश्न समजून घ्या. ओके, सिद्धी पर्याय क्रमांक 1 म्हणत आहे, वैष्णवी 1 म्हणत आहे, ऋषिकेश 2 म्हणत आहे. चला अमन, आरोही, देवेश, मनवा, भक्ती, संस्कार, ओके, यशस्वी कोणी 2 म्हणत आहे, कोणी 3 म्हणत आहे, कोणी 1 म्हणत आहे, वेदिका 1 म्हणत आहे, सुजल 2चं उत्तर 4 म्हणत आहे, प्रतीक्षा 1 म्हणत आहे, सिद्धी 4 म्हणत आहे, अवंतिका 1 म्हणत आहे, मग गंगा तीरे नाव लिहित चला बेटा. ओके, पार्थ 1 म्हणत आहे, तेजस 1 म्हणत आहे, अवधूत जाधव 1 म्हणत आहे, अवधूत चव्हाण दिसला नाही, सोहम दिसला नाही, आरोही, चला वंश, सम्यक, शिवन्या दिसली नाही, दिगंबर मोरे, स्वरा, युवराज, संकेत, भावेश, ओके, दीक्षिता, सुजल, चला माधवी आहे का, धीरज, प्रथमेश, ओके, रक्षित, ऋषिकेश, बुद्धभूषण आहे का? चला उदय. पहा विद्यार्थी मित्रांनो, वरील संवादावरून शाळेत कोणता कार्यक्रम होणार नाही? कोणता कार्यक्रम होणार आहे हो? स्नेहसंमेलन होणार आहे, त्यामध्ये विविध गुणदर्शन होणार आहेत आणि गुणदर्शन झाल्यानंतर त्यांचं कौतुक अर्थात बक्षीस समारंभ होणार आहे. पथनाट्य होणार नाही, कारण पथनाट्य अगोदर झालेलं आहे. लेक वाचवा या अभियानातून त्यांनी पथनाट्य केलेलं आहे, म्हणूनच त्यांचा गुणगौरव सुद्धा होणार आहे. ओके, वैष्णवी काय म्हणताय, कारण त्यांचा स्नेहसंमेलन होणार होतं आणि विविध गुणदर्शन होणार होते आणि त्यांचं बक्षीस समारंभ सुद्धा होणार होता, परंतु पथनाट्य त्यांनी आधीच केलेलं होतं, म्हणून पर्याय क्रमांक 1. वा, किती छान, वैष्णवीचा कौतुक करावं तेवढं कमी. चला विद्यार्थी मित्रांनो, असे विद्यार्थीच पुढे जाणार आहेत जे पूर्णपणे 100% आपल्या उतार्यासोबत, संवादासोबत किंवा माझ्यासोबत आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, खूप खूप अभिनंदन. वैष्णवीचं पुन्हा एकदा अभिनंदन. चला, वरील संवादावरून शाळेत कोणता कार्यक्रम होणार नाही, पथनाट्य होणार नाही, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 1 हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, या संवादावरील शेवटचा प्रश्न. ओके, आज क्लास आपला लवकर संपू शकतो कारण फक्त एकच संवाद आहे आणि त्यावरील तीनच प्रश्न आपण घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक संवादावर आधारित 3 प्रश्न हे विचारले जातात. ओके, आणि या 3 प्रश्नाला गुण सुद्धा किती आहेत, 6 गुण आहेत. म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण म्हणजे 6 गुण तुमचे 100% मिळणार आहेत. प्रश्न तिसरा, वरील संवाद कोठे घडला असावा? ओके, सॉरी, श्रद्धा पर्याय क्रमांक 1 सर्वात अगोदर उत्तर आलेलं दिसते. मसिरा 1 म्हणताय वरांड्यात. ओके, सार्थक 1 म्हणताय, भक्ती अवधूत 1 म्हणताय, अमन 1 म्हणताय. काही विद्यार्थी खोसरे बेटा इमोजी टाकू नका. अवंतिका, सिद्धी, आराध्या, शैलेश, देवेश, चला व्हेरी गुड. ऋषिकेश 3 म्हणत आहे, युवराज 1 म्हणत आहे, मनवा 1 म्हणत आहे, सार्थक 1 म्हणत आहे, नागेश 1 म्हणत आहे, वंश 1 म्हणत आहे, श्रुती 1 म्हणत आहे, श्रद्धा काय म्हणताय सर, हे प्रश्न काल 2017च्या चाचणीमध्ये आला तर आता झालेला पहिला प्रश्न तो 14वा होता, तर त्याचं उत्तर देखील दाखल होतं आणि दुसऱ्या प्रश्नाचं 2 दाखल होतं. नाही, काय लक्षात नाही आलं बेटा तुझं काय म्हणताय श्रद्धा? ओके ठीक आहे, चला काय म्हणताय माझ्या लक्षात नाही आलं नाही. चला सम्यक 3 म्हणताय, आराध्या 1 म्हणताय, उदय 3 म्हणताय, भावेश 4 म्हणताय, रक्षित 4 म्हणताय, देवांशी 1 म्हणताय, दिगंबर 4 म्हणताय, राम काय म्हणताय, कोणी 1 म्हणताय, ओम 3 म्हणताय, दीक्षिता 4 म्हणत आहे. ओके, चला तेजस, स्वरा, दिगंबर. ओके, मी या प्रश्नाचं उत्तर स्पष्टीकरणासह सांगणार आहे. चला प्रतीक्षा, नित्यश्री, ओके ओके, आर्या काय म्हणताय? 1 म्हणताय, श्री 1 म्हणताय, यशस्वी. पहा विद्यार्थी मित्रांनो, वरील संवाद कोठे घडला असावा? आता संवाद कोण कोण करत होतं? बाई फक्त सांगून निघून गेल्या, काम सांगून, बरोबर आहे. संवाद प्रत्यक्ष, खरं तर संवाद कोणाकोणामध्ये झाला आणि केव्हा झाला आणि कोठे झाला? संवाद कार्यक्रम सुरू होण्याच्या पूर्वी साक्षी आणि स्नेहलमध्ये, वर्गाच्या बाहेर, बरोबर, वर्गाच्या बाहेर दाराजवळ रांगोळी काढली होती, त्यांनी रांगोळी आणि रंग भरला होता. ते जे जे दार होतं, ओके, त्या दाराच्या बाहेर त्यांनी काय केलं होतं? रांगोळी काढली होती. दाराच्या बाहेर रांगोळी काढली म्हणजे ते दार कुठे असणार आहे? ते दाराच्या बाहेर काय असणार आहे? तर त्या वर्गाच्या समोर एक वरांडा असणार आहे. ओके, वरांडा असणार आहे. त्या मैदानावर कोणी रांगोळी काढली नाही, ओके, हॉलमध्ये नाही, वर्गात नाही, तर वरांड्यामध्ये रांगोळी त्यांनी काढलेली आहे. आणि म्हणून पर्याय क्रमांक 1 हे उत्तर. चला विद्यार्थी मित्रांनो, सातवीचे तास घेतात का? ओके, चला मसिरा, कारण मैदानावर रांगोळी काढत नसले, हो, हॉलमध्ये पण नाही, वर्गात पण नाही. छान बेटा मसिरा. प्रिया, ओके, मैदानावर नाही बेटा. हो सर, माझा पण आज पेपर आहे. ठीक आहे. चला रक्षित, सोहम, अमन. चला प्रश्न क्रमांक 3चं उत्तर पर्याय क्रमांक 1 अगदी बरोबर. चला ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक 1 हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने संवादावरील प्रश्न सोप्या पद्धतीने कसे सोडवायचे हे आपण या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे. यापेक्षा सोपी पद्धत कोणती असूच शकत नाही. आणि मागच्या 5 ते 6 वर्षाचा हा अनुभव आपल्याला 100% गुण मिळवून देण्यासाठी नक्कीच मदत करणार आहे. आणि यावर अशाच पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे संवादावरील प्रश्न, संवादावरील चाचणी तुम्ही जास्तीत जास्त सोडवा विद्यार्थी मित्रांनो. या चाचण्या सोडवण्यासाठी तुम्हाला GS गुरुजी हे ॲप तुम्ही डाउनलोड केलं नसेल, ओके, GS असं नावाचं कॅपिटल अक्षर असलेलं GS गुरुजी हे ॲप ज्यांनी अजूनही डाउनलोड केलं नसेल त्यांनी ॲप डाउनलोड करा आणि त्या ठिकाणी चाचण्याची जो कोर्स आहे तो कोर्स तुम्ही घेऊन या वेगवेगळ्या प्रकारच्या चाचण्या तुम्हाला सोडवायच्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, वेगवेगळ्या प्रकारच्या चाचण्या अपलोड करणे चालू आहे आणि प्रत्येक घटकावर चाचणी आपण घेणार आहोत आणि म्हणून त्या चाचण्या नियमितपणे सोडवत चला आणि त्या चाचणीचं स्पष्टीकरण सुद्धा पाहत चला. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.